अर्ज दाखल केलाय. शीतल तेजवानी त्यामुळे भारतामध्येच आहे असं वकिलांच्या संपर्कात आहे हे देखील स्पष्ट होत आहे. मात्र ती शीतलला अद्यापही अटक का करण्यात आलेली नाही असा देखील सवाल आहे. Mandar Gonzali आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. मंदार, ही शीतल कुठेतरी भारताबाहेर पळून गेली आहे असा खरं तर पोलिसांचा कयास होता, मात्र शीतल ज्या पद्धतीने वकिलांच्या मार्फत अर्ज करते याचा अर्थ ती भारतामध्ये आहे, तिच्यापर्यंत पोलीस का पोहोचू शकलेले नाही आहेत?
शीतल तेजवानीनी जो दुय्यम निबंधक कार्यालयाकडे हा वादग्रस्त जमिनीचा व्यवहार रद्द करण्यासाठी अर्ज केलेला आहे, त्या अर्जावरती तिची सही आहे. याचा अर्थ ती इथे आहे, ती तिच्या वकिलांच्या संपर्कामध्ये आहे, जे काही सुरू आहे त्याबद्दल तिला माहिती आहे. आणि एवढंच नाही तर समोरून अमेडिया कंपनी, जी कंपनी शीतल तेजवानी सोबत व्यवहार करत होती, त्या अमेडिया कंपनीच्या देखील ती संपर्कात आहे, कारण दोघांनी मिळून वकिलांच्या मार्फत हा व्यवहार रद्द करण्यासाठी दुय्यम निबंधक कार्यालयामध्ये अर्ज केलेले आहेत आणि या अर्जावरती शीतल तेजवानीची सही आहे. त्यातून जो प्रश्न उपस्थित होतो, जो तू विचारला की मग पोलिसांना ती का सापडत नाहीये, खरं तर Pune Police असतील किंवा Pimpri Chinchwad Police, ज्यांच्या अखत्यारीमध्ये Bavdhan Police Station येतं, या दोन्ही पोलीस स्टेशनच्या पोलिसांना शीतल तेजवानी सापडत नाहीये किंवा त्यांना तिला पकडायचंच नाहीये, कारण जर शीतल तेजवानीला अटक केली तर अटकेची एक साखळी पुढे निर्माण होऊ शकते, कारण या दोन्ही जमिनींच्या घोटाळ्यामध्ये एकूण 9 आरोपी आहेत आणि जर एक आरोपी अटक करण्यात आला तर इतर 8 आरोपींना अटक का नाही असा प्रश्न त्यातून निर्माण होतो. त्यामुळं आत्ता जे सुरू आहे ते असंच दिसतं की पोलीस अटक करणार नाहीत, हे आरोपी एक एक करून न्यायालयाकडून अटकपूर्व जामीन मिळवतील आणि पुन्हा मोकळे राहतील. यामिनी.
अगदी मंदार, वेळोवेळी या घटनेचे अपडेट्स घेत राहू. तुर्तास धन्यवाद माहितीसाठी.